सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अर्थसंकल्पाच्या संबंधित विषयावर चर्चा चालू आहे. लक्ष्मण हाके, सूरज चव्हाण, मिटकरी हे वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप करत आहेत. मूलभूत प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा चालू आहे की अर्थसंकल्पामधला जो nidhi अनुसूचित जाती जमाती या समुदायाचा लाडक्या बहीण योजनेसाठी वळवलेला आहे, हे वास्तव असताना या संदर्भामध्ये थोडीशी राजकीय बोचरी टीका लक्ष्मण हाके यांनी केल्यामुळं त्यांच्यावर या ठिकाणी सूरज चव्हाण आणि मिटकरी तुटून पडलेले आपल्याला दिसून येते. निश्चितपणानं राजकारणामध्ये काम करत असताना राजकीय नेत्यांच्याबद्दल किंवा सन्माननीय पद असणाऱ्या व्यक्तींच्याबद्दल नीट बोललं पाहिजे, ही गोष्ट लक्ष्मण हाके यांनी लक्षात घेतलीच पाहिजे. कारण की ज्या पद्धतीचा त्यांनी आरोप केला की अर्थ खात्याला अजितदादा पवार हे गोचिडासारखे चिकटलेले आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं चूक आहे. परंतु त्यांच्या बोलण्याचा आणि तो जो संदर्भ विषय आहे तो विषय फार महत्त्वाचा आहे की एकूणच महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प आणि अर्थखात्याच्या दृष्टीनं पाहिलं आणि निश्चितपणानं महाराष्ट्र हे प्रोग्रेसिव्ह राज्य असलं तरीही इथला असणारा अनुसूचित जाती जमाती भटके विमुक्त ओबीसी समुदाय की जो तुलनात्मकदृष्ट्या गरीब समुदाय, उपेक्षित आणि दुर्बल घटक म्हणून कन्सिडर केला जातो, त्याच्या दृष्टीनं हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आणि एकूणच जर समजा अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रश्नांच्या संदर्भात पाहिलं तर आजही आपल्याला हे स्पष्टपणानं दिसून येईल की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी जे समाज कल्याण आणि आदिवासी विकास विभाग आहे त्यातून nidhi गेलेला आहे. आणि याचा प्रत्यक्ष पुरावा जर आपण पाहिला तर या ठिकाणी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी ज्या पद्धतीनं गंभीर आरोप या संदर्भामध्ये केलेले आहेत आणि आकडेवारीसह वर्तमानपत्रामध्ये त्या बातम्या आलेल्या आहेत. आता मुख्यमंत्री म्हणून devendra fadvnis यांनी असं सांगितलं की अर्थसंकल्पाबद्दल समजून घेण्याबद्दल, वैयक्तिक योजनांच्या बद्दल, अर्थसंकल्प ही गोष्ट फार किचकट आणि कुठली अशी अजिबात नसते. सामान्य माणसांना सुद्धा अर्थसंकल्प समजतो, ही माझी वैयक्तिक धारणा आहे. त्या पद्धतीचा nidhi गेलेला नाही असं त्यांचं म्हणणं असेल तर त्या पद्धतीची त्यांनी श्वेतपत्रिका सगळ्यांच्या समोर जाहीर करावी की अनुसूचित जाती आणि जमाती यांचा nidhi कुठेही गेलेला नाही. आणि आपण जर अर्थसंकल्प पद्धतीनं पाहिलं, त्याच्यामध्ये असणारे बजेट कोड पाहिले तर 2225 नावाचा जो बजेट कोड अनुसूचित जाती समुदायासाठी जो सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्यासाठी दिला जातो, त्याच्यामधून हा निधी गेलेला आहे हे स्पष्टपणानं आपल्याला दिसून येतं. प्रश्न पुढचा असा आहे की जर हा पैसा गेला नाही आपण म्हणतो, या पद्धतीचा जर निधी वापरला नाही आपण असं म्हणतो, तर आपला प्रश्न आहे अनुसूचित जातीसाठी असणारी जी महामंडळ आहेत त्या महामंडळाची हमी का दिली नाही? ती समाज कल्याण विभागानं अर्थ खात्याला पाठवून 6 महिनेपेक्षा जास्त कालखंड झालेला आहे. महात्मा फुले विकास महामंडळ असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, संत रोहिदास विकास महामंडळ असेल, या मंडळाची अनेक कर्ज प्रकरणं केवळ राज्य शासनानं आणि अर्थ खात्यानं हमी दिली नाही म्हणून प्रलंबित आहेत. हे आपण निश्चितपणानं समजून घेतलं पाहिजे. त्याच पद्धतीनं टॉप क्लास स्कॉलरशिप नावाची योजना या महाराष्ट्रामध्ये महामंडळाच्या माध्यमातून चालू आहे. परंतु या टॉप क्लास स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांची प्रकरणं का प्रलंबित आहे, तर राज्य शासनानं आणि अर्थ खात्यानं या संदर्भामध्ये अद्यापही त्यांना हमी दिलेली नाही. त्यामुळे या महामंडळाची सर्वच कर्ज प्रकरण, स्कॉलरशिपसारख्या योजना केवळ राज्य शासनानं हमी द्यायची असती. हमी देणं म्हणजे निश्चितपणानं काय, तर एक प्रकारचा कागद, तो कागद की राज्य या पद्धतीची कर्ज प्रकरण असतील, या शिष्यवृत्ती असतील, त्या सर्व कर्जाची हमी घेतं, हा एक प्रकारचा कागद त्या विभागाला सुपूर्द करायचा असतो. परंतु या पद्धतीची हमी द्यायला सुद्धा एवढा वेळ लागतो. निश्चितपणानं कदाचित लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या निवेदनामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला नसेल, परंतु त्याच्या अंतर्गतल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. निश्चितपणानं आज या nidhi वळवण्याच्या मुळे अनेक वैयक्तिक लाभाच्या योजना सुद्धा लोकांच्या पर्यंत पोहोचत नाहीत, ही गोष्ट आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की या पद्धतीचं समजा अर्थसंकल्पावर चर्चा चालू आहे, त्याच पद्धतीनं मग या राज्यामध्ये असणारा विरोधी पक्ष नेता, इथला असणारा काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा त्याच पद्धतीनं आपण जर विचार केला तर शिवसेनेमध्ये संसदीय पद्धतीनं त्याला उत्तर का दिलं जात नाही? जयंत पाटील विरोधी पक्षामध्ये आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते यापूर्वी अर्थमंत्री राहिले आहेत, त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं तर जनतेला कळेल की या संसदीय राजकीय प्रक्रियेमधून निधी गेलेला आहे का नाही. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadvnis यांच्या निवेदनात त्यांनी म्हणलं की अर्थसंकल्पाबद्दलची जी पद्धती आहे त्याचं ज्ञान कुणाला पाहिजे असेल तर आम्हाला द्यावं. निश्चितपणानं त्यांनी अर्थसंकल्पाबद्दल ते फार ज्ञानी आहेत, ते फार त्या संदर्भात माहिती देतात. त्यांनी लोकांचं या बाबतीतलं प्रबोधन करावं की खऱ्या अर्थानं अर्थसंकल्प बनतो कसा आणि हा निधी वाटला कसा जातो, तो जनहितार्थ त्यांनी लोकांना सांगावं. परंतु ही गोष्ट तेवढीच खरी आहे की निधी देत असताना मुख्यमंत्र्यांची त्याला मान्यता घ्यावी लागते. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का की जर अनुसूचित जाती जमातीचा निधी जर वळवला असेल तर त्याला मुख्यमंत्री devendra fadvnis, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि eknath shinde यांची मान्यता होती.
जर निधी वळवला असला तर त्यांची मान्यता आहे असं आपण समजावं, आणि जर निधी वळवला नसेल तर या गोरगरीब जनतेच्या समोर त्यांनी श्वेतपत्रिका काढून जाहीर करावं की महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा निधी वळवलेला नाही. आणि मग संजय शिरसाट यांनी केलेलं निवेदन ते खोटं होतं असंही त्यांनी जाहीरपणानं या ठिकाणी सांगावं लागेल. निधी जर वळवला नाही असं जर माननीय मुख्यमंत्री devendra fadvnis यांचं म्हणणं असेल, आपण जर त्याच्यावर विश्वास ठेवला तर निश्चितपणानं आपल्याला त्यांनी त्या पद्धतीची श्वेतपत्रिका किंवा कागदपत्र जनतेच्या समोर सादर करणं आवश्यक आहे, किंवा ते कदाचित विधान सभेच्या आणि विधान परिषदेला अधिवेशनाच्या दरम्यान सुद्धा ते सादर करतील. परंतु या संसदीय प्रक्रियेमध्ये काम करणारे निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी त्यांनी या पद्धतीचे प्रश्न उपस्थित करावे. आणि ज्यांना अर्थसंकल्पाबद्दल खरोखर ज्ञान आहे, जे अर्थमंत्री, अर्थराज्यमंत्री, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी या बाबतीमधला त्यांचा अनुभव लोकांच्या समोर मांडावा आणि खरं सत्य लोकांच्या समोर आणावं, तरच या पद्धतीच्या बोचऱ्या टीका राहतील. नाहीतर अर्थसंकल्पामधला निधी पळवणं, दलित, आदिवासी, भटके विमुक्त, ओबीसी समुदायासारख्या गरीब समाजासाठी जो महत्त्वाचा निधी शासनाचा जो असतो, ह्या गंभीर विषयावर जी चर्चा टीका टिप्पणीमध्ये न राहता खऱ्या अर्थानं हे भाकरीच्या संबंधित असणारे, दैनंदिन जगण्याच्या संदर्भात असणारे जे प्रश्न जे अर्थसंकल्पांशी रिलेटेड आहेत ते दुर्लक्षित होता कामा नयेत.